हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे.
खारे शंकरपाळे बनवण्यासाठी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे, कसुरी मेथी घेतली आहे, एक चमचा काळे तीळ घेतलेले आहेत, एक चमचा ओवा घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घेतलेली आहे. आणि इथे आपण आता एक वाटी जो मैदा घेतला आहे तो घेऊया आणि त्याच्यामध्ये आपल्याला बाकीचे सगळे पदार्थ घालून मिक्स करायचे आहेत. इथे मी काळे तीळ वापरलेले आहेत, तर काळ्या तिळांऐवजी तुम्ही जर कलौंजी वापरली तर तेही चालेल, पण काळे तीळ किंवा कलौंजी छान दिसतात पांढऱ्यामध्ये, पांढरे तीळ वापरण्यापेक्षा. तर हे मी मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये गरम तेलाचं मोहन घालायचं आहे. इथे तुम्ही काळी मिरी जर वापरली चवीसाठी तर ती पण त्याची टेस्ट पण छान लागते. तर मी ते गरम गरम तेलाचं मोहन घालून घेते. मोहन घातल्यानंतर आपल्याला हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तेल गरम असल्यामुळे हाताला चटके लागू शकतात, म्हणून मी अगोदर चमच्याने मिक्स करून घेते. तोपर्यंत थोडंसं थंड होईल, त्याच्यानंतर मग आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तेल थोडंसं थंड झालेलं आहे, तर मी हाताने व्यवस्थित सगळ्या पिठाला लागेल असं तेल लागेल असं मिक्स करून घेते. आणि आता आपण थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ किंवा जास्त घट्ट पण करायचं नाही आहे, तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे बघा, मी मळून घेतलेलं आहे, एकदम घट्ट पण नाही केलं की आणि एकदम पातळ पण नाही आहे. तर एक 10 मिनटासाठी, 10-15 मिनटासाठी मी झाकून ठेवलं आहे आणि 15 मिनटं झाल्यानंतर आता आपण त्याचे शंकरपाळ्या बनवायला घेऊया. तर जरा वेळ परत मळून घेते आणि आता आपण ह्याचे गोळे बनवून घेऊया. तर या पिठाचे मी 4 गोळे बनवलेले आहेत. आता आपण पातळ अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत, एकदम पातळ करायच्या आहेत, म्हणजे शंकरपाळ्या खूप कुरकुरीत होतात छान आणि भाजल्या पण जातात. तर मी इथे लाटणा पोळपाट घेतलं आहे आणि त्याच्यावर आपल्याला पीठ वगैरे लावायची गरज नाही आहे किंवा तेल पण लावायची गरज नाही आहे. असंच जरी लाटलं तरी व्यवस्थित लाटलं जातं आणि चिकटत पण नाही. तर आपण आता पातळ अशी पोळी लाटून घेऊया. जास्त जाड ठेवायची नाही आहे, नाहीतर मग ती आतमध्ये भाजली जात नाही किंवा मग ते नरम पडतात, म्हणून पातळ लाटून घ्यायची आहे. तरी बघा, मी पोळी पातळ अशी लाटून घेतली आहे. आता आपण हे कट करून घेऊया. तुम्ही सुरीने पण कट करू शकता किंवा आपली जी कापणी असते, आपण जी करंज्यांसाठी वगैरे वापरतो, तर त्यानेही कट करू शकता. तर मी इथे कापणीच घेतलेली आहे आणि जशा आकाराचे आपल्याला हवेत त्या आकारामध्ये आपण कट करू शकतो. तर मी अगोदर चौकोनी आकार कट करून घेते आणि नंतर मग आपण त्याच्या शंकरपाळ्या कट करूया.
जास्त छोट्या बनवायच्या नाही आहेत आपल्याला, थोड्याशा अशा लांबट अशा ठेवायच्या आहेत. तर इथे मी कट करून घेते. हे बघा, थोड्याशा असं लांबट अशा आकाराच्या मी शंकरपाळ्या कट करून घेतल्या आहेत आणि आता आपण ह्या काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि सगळ्या ज्या आपले गोळे आहेत ते लाटून शंकरपाळ्या तयार करून घेऊया. तरी बघा, मी सगळ्या शंकरपाळ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता तेल पण आपलं गरम झालं आहे, तर आता हे फ्राय करून घेऊया. मंद गॅसवरच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान अशा कुरकुरीत होतात आणि आतपर्यंत भाजल्या जातात, नाहीतर मग नरम पडतात थोड्या वेळाने. तर आपण थोड्या थोड्या घालून आता फ्राय करूया. तर इथे बघा, शंकरपाळ्यांचा कलर चेंज होत आला आहे. अजून आपल्याला थोडा वेळ भाजावे लागतील, नाहीतर मग ते नरम पडतील. तर आता बघा कलर किती चेंज झालेला आहे आणि छान कुरकुरीत दिसत आहेत. तर एक 2 मिनटं अजून आपण फ्राय करून घेऊया आणि त्याच्यानंतर काढूया. तर आता बघा, शंकरपाळ्या खूप छान दिसत आहेत, छान अशा तयार झालेल्या आहेत. त्या आता आपण काढून घेऊया आणि अशाच प्रकारे आपल्या बाकीच्या शंकरपाळ्या पण आपण फ्राय करून घेऊया. तर इथे आपले खारे शंकरपाळे बनवून तयार झालेत. तर हे आपण असेच खाऊ शकतो, पण अजून चटपटीत लागण्यासाठी मी याच्यामध्ये थोडासा चाट मसाला घालते आणि थोडीशी आमचूर पावडर वरून घालते. इथे तुम्ही लाल मिरची पावडर पण थोडीशी वरून घालू शकता, पण मी चाट मसाला आणि आमचूर पावडर घातलेली आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे खाताना छान चटपटीत लागतं आणि कुरकुरीत पण आहेतच. तर चहाबरोबर वगैरे छान आपण असे स्नॅक्समध्ये खाऊ शकतो संध्याकाळच्या वेळेला. आणि आपल्या खारे शंकरपाळे असे छान असे चटपटीत तयार झालेले आहेत.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.